लग्न म्हटलं की थाटमाट आणि नवरदेवाला दिलेल्या मोठ्या हुंड्याची चर्चा सगळीकडेच असते. अलीकडच्या काळात थेट पैशात हुंडा घेतला जात नसला तरी गाडी, बंगला, दागिने या माध्यमातून मुलीच्या आईवडिलांकडून भरपूर पैसा उकळला जातो. परंतु पोलीस हवालदारने काय केलेले आहे ते पाहता अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ही घटना कोठामधील आहे. हुंडा न घेता लग्न करून सासरच्या मंडळीकडून फक्त एक रुपया आणि नारळ घेऊन वधूला घरी घेऊन आले आहेत. वराच्या या निर्णयाचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. जैतपूर गावातील रहिवासी मुकेश मीना आणि वधू सुमन कुमारी यांचा विवाह सोहळा पार पडला. लग्नाचे शगुन म्हणून फक्त एक रुपया आणि एक नारळ घेऊन विवाह संपन्न झाला. वर मुकेश मीना यांनी सांगितले की लग्नापूर्वीच त्यांनी वधू पक्षाच्या सर्व कुटुंबांना हुंडा देऊ नका असे सांगितले होते. मात्र त्यानंतरही लग्नाच्या दिवशी वधू पक्षाच्या कुटुंबियांनी आपल्या मुलीला कन्यादान देण्याच्या बहाण्याने जे काही असेल ते हुंडा स्वरूपात आणले. शगुनच्या नावावर एक रुपया. मुकेश मीना यांना त्यांच्या नातेवाईकांनी हुंडा प्रथेविरोधात कोणतेही सामान नेऊ नका असे सांगितले होते. हुंड्याच्या नावावर काहीही घेतले नाही. शगुनाच्या नावावर एक रुपया घेतला आणि नारळ घेऊन लग्न केले. हाच आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.